शहापुरात गर्भवती महिलेला करावा लागला झोळीतून प्रवास. चिखल तुडवत पायपीट करत गाठली रुग्णवाहिका. शहापूर तालुक्यातील किनवली परिसरातील नडगाव चाफ्याची वाडी गावाला जायला रस्ता नसल्याने येथील लोकांना 2 किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. अशातच चाफ्याची वाडी येथील एका गर्भवती महिलेला उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना झोळीतून 2 किलोमीटर पायपीट करावी लागल्याची घटना घडली. महिलेचे कुटुंब व गावकरी चादरीची झोळी करून महिलेला रुग्णवाहिकेपर्यंत घेऊन गेले. मात्र पाऊस असल्याने अनेक अडचणींचा सामना करावा लागला. सदर महिलेला वेळेवर उपचार न मिळाल्याने तिची प्रकृती बिघडली असून महिलेला उपचारासाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. स्वातंत्र्य काळानंतरही आजही 30 घरांची लोकवस्ती असलेल्या चाफेवाडीला रस्ता, पाणी, वीज, आरोग्य यासारख्या सुविधा नसल्याने ग्रामस्थांचे हाल होत आहेत. भर पावसात महिलेचा झोळीतून प्रवास झाल्याने संताप व्यक्त केला जात आहे.